नमस्कार, तुम्ही पाहत आहात My P C M C. मी आहे विनया. पिंपरी चिंचवड महापालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीसच्या रणधुमाळीत आज आपण पोहोचलो आहोत प्रभाग क्रमांक सतरामध्ये. हा तोच प्रभाग आहे जिथे दोन हजार सतरा साली चारही जागांवर भाजपनं निर्विवाद वर्चस्व प्रस्थापित केलं होतं आणि आज तोच प्रभाग अत्यंत अटीतटीच्या आणि प्रतिष्ठेच्या लढतीचा केंद्रबिंदू बनलाय. दोन हजार सतराच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक सतरामध्ये भाजपनं संपूर्ण वर्चस्व मिळवलं होतं. अ जागेवर नामदेव जनार्दन ढाके, ब जागेवर माधुरी मुकुंद कुलकर्णी, क जागेवर करुणा शेखर चिंचवडे आणि ड जागेवर सचिन बाजीराव चिंचवडे हे चारही उमेदवार भाजपचे होते आणि ते विजयी झाले होते. त्यामुळे हा प्रभाग तेव्हा भाजपचा बालेकिल्ला मानला जात होता. यंदा मात्र परिस्थिती पूर्णपणे बदललेली दिसतीये. दोन हजार सतरामधील विजयी उमेदवार माधुरी कुलकर्णी यावेळी रिंगणात नाहीत. दुसरीकडे माजी नगरसेविका करुणा चिंचवडे यांचे पती शेखर चिंचवडे यांनी भाजप सोडून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय. या जागेवरती थेट उमेदवारी सुद्धा मिळवली आहे. त्यामुळे ही निवडणूक फक्त पक्षांची न राहता घराघरातली नातेसंबंधांची राजकीय लढत बनलेली आहे. भाजपनं यावेळी अनुभव आणि जिंकण्याची क्षमता यावर भर दिलेला दिसतोय. त्याच रणनीतीचा भाग म्हणून माजी नगरसेविका आशा सूर्यवंशी यांनी राष्ट्रवादी काँग्रेस सोडून भाजपमध्ये प्रवेश केला आणि लगेचच त्यांना अ जागेवर उमेदवारी देण्यात आली आहे. या पक्षांतरामुळे अ जागेवरील लढत अधिकच लक्षवेधी ठरतेय. भाजपची मुख्य भिस्त आहे माजी सत्तारूढ पक्षनेते नामदेव ढाके आणि माजी उपमहापौर सचिन चिंचवडे यांच्यावर. दोघेही अनुभवी असून या दोघांसाठीही ही निवडणूक प्रतिष्ठेची थेट परीक्षाच आहे. दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसकडून चार वेळा नगरसेवक म्हणून निवडून आलेले भाऊसाहेब भोईर मागील पराभवाचा वचपा काढण्यासाठी यावेळी पूर्ण ताकदीनिशी मैदानात उतरलेले आहेत. राष्ट्रवादीसाठी ही निवडणूक या प्रभागात पुन्हा पाय रोवण्याची संधी मानली जाते. अ जागेवर भाजपकडून आशा ज्ञानेश्वर सूर्यवंशी, राष्ट्रवादीकडून मनीषा अरसूळ, शिवसेना शिंदे गटाकडून जयश्री सोनवणे, काँग्रेसकडून विजया मानमोडे, आम आदमी पार्टीकडून सुजाता गायकवाड तर अपक्ष म्हणून भाग्यश्री चव्हाण मैदानात आहेत. इथे भाजप आणि राष्ट्रवादी यांच्यात थेट लढत असली तरी शिवसेना शिंदे गटाची भूमिका निकाल बदलू शकते. ब जागेवर भाजपकडून नामदेव जनार्दन ढाके आणि राष्ट्रवादीकडून भाऊसाहेब सोपानराव भोईर यांच्यात प्रतिष्ठेची थेट लढाई आहे. शिवसेना उद्धव ठाकरे गट, शिवसेना शिंदे गट, काँग्रेस, आम आदमी पार्टी आणि बसपाचे उमेदवारही असल्याने मतांचं विभाजन होण्याची शक्यता आहे. क जागेवर भाजपकडून पल्लवी वाल्हेकर, राष्ट्रवादीकडून शोभा वाल्हेकर आणि काँग्रेसकडून सुप्रिया वाल्हेकर अशी एकाच आडनावाची लढत पाहायला मिळते. यासोबत शिवसेनेचे दोन्ही गटही या मैदानात असून मतांची दिशा बदलू शकते.
ड जागेवर भाजपचे माजी उपमहापौर सचिन बाजीराव चिंचवडे आणि राष्ट्रवादीकडून शेखर बबन चिंचवडे आमने सामने आहेत. ही लढत घराघरात चर्चेचा विषय ठरली आहे. या संपूर्ण प्रभागात अनधिकृत बांधकामं, प्रॉपर्टी कार्ड, नियमितीकरण आणि नागरी सुविधा हे मुद्दे केंद्रस्थानी असून याच मुद्द्यांवर भाजप आणि राष्ट्रवादीमध्ये आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. एकूणच पाहिलं तर प्रभाग क्रमांक सतरामध्ये भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यात थेट सामना आहे. मात्र शिवसेनेचे दोन्ही गट स्वतंत्र ताकदीने मैदानात उतरल्याने ही लढत अधिक चुरशीची आणि अनिश्चित बनली आहे. निकाल नेमका कोणाच्या बाजूने लागणार हे मतदारच ठरवणार आहेत. मी Vinaya, My P C M सीसाठी.